नमस्कार माझ्या प्रिय शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र शैलेश काशीद पाटील, शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज दिनांक आहे 27 सप्टेंबर 2025. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत नारायणगाव मार्केटमध्ये धनामेथी शापूचे लाईव्ह स्वरूपात लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, आज देखील आपण प्रथमदर्शनी पाहणी केली असता आणि आडतदारांशी चर्चा केली असता आज देखील आपल्याला धनामेथी शापूची आवक बऱ्यापैकी नारायणगाव मार्केटमध्ये पाहायला भेटत आहे. अशाच नवनवीन प्रकारचे आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओला मोठ्या प्रमाणात शेअर करा. आणि एक विनंती आहे, बाजारभावाची अचूक माहिती समजावी यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मी सर्व सबस्क्रायबरचे, व्ह्युअर्सचे मनापासून आभार मानतो. चला तर जाऊया लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी नारायणगाव मार्केटमध्ये धनामेथी शापूचे.
2501 रुपया, 2501 रुपया, 2601 रुपया, 2701 रुपया, 2801 रुपया, 2901 रुपया, 3001 रुपया, 3101 रुपया, 3201 रुपया, 3301 रुपया, 3401 रुपया, 3401 रुपया, कानडकर.
अशोका कोथंबीर. 3401 रुपये बीट झाली.
3401 रुपया, 3401 रुपया, 3401 रुपया, अरविंद कर.
अशोका कोथंबीर. पुन्हा 3401 रुपये बीट झाली अशोका कोथंबीर.
1551 रुपये, 1601 रुपया, 1701 रुपया, 1701 रुपया, 1701 रुपया, 1701 रुपया, 1701 रुपया, 1711 रुपये, 1711 रुपये, 1711 कानडेकर.
अशोका कोथंबीर. 1711 रुपये बीट झाली.
चला माल वेगळा आहे रे. 1551 रुपये, 1601 रुपया, 1611 रुपये, 1651 रुपये, 1651 रुपये, 1701 रुपया, 1701 रुपया, 1711 रुपये, 1751 रुपये, 1801 रुपया, 1801 रुपये, एस टी कर.
अशोका कोथंबीर. 1801 रुपये बीट झाली.
ए 1751 एस टी कर.
सॉरी, 1751 रुपये बीट झाली अशोका कोथंबीर.
तुझ्या इथे गांडीत जा. आले रे. 1551 रुपये, 1601 रुपया, 1601 रुपया, 1601 रुपया, 1601 रुपया, 1601 रुपया, 1601 रुपया घेवडे का.
अशोका कोथंबीर. 1601 रुपये बीट झाली.
701 रुपया, 701 रुपया, 725 रुपये, 725 रुपये, 751 रुपये, 801 रुपये, 811 रुपये, 811 रुपये, 811 रुपये, वापकर.
शापू. 811 रुपये बीट झाली शापू.
811 रुपये, 811 रुपये पप्पू.
811. पुन्हा शापू 811 रुपये बीट झाली.
शापू किंग, शापू शापू किंग आहे. हा नको व्हिडिओ टाकू बरं का रे.
गावठी रे प्युअर.
गावठी कोथंबीर.
2001 रुपया, 2101 रुपया, 2201 रुपया, 2501 रुपया, 2701 रुपया, 2801 रुपया,
गावठी कोथंबीर.
यांची काढ, यांची काढ व्हिडिओ.
3001 रुपया, 3 3101 रुपया, 3201 रुपया, 3301 रुपया, 3401 रुपया, 3501 रुपया, 3601 रुपया, 3401 रुपया, 3801 रुपया, 3801 रुपया, 3851 रुपये, 3851 रुपये, 3851 रुपये कुमकर का.
गावठी कोथंबीर. गावठी कोथंबीर. 3851 रुपये बीट झाली. 3851 गावठी कोथंबीर.
तो बाजार उलटा पालटा हो गया.
चला पुढे.
ए मांडे 3000.
अशोका कोथंबीर.
3000 3100 एक
टाक चल गावाने.
चल.
रुपया, 3200 एक रुपया, 3400 एक रुपया, 3300 एक रुपया, 3400 एक रुपया, 3300 एक रुपया, 3400 एक रुपया, 3400 एक रुपया, 3401 रुपया जास्त का.
वार आहे का त्यात? दे जाऊ दे. 3000 टाकून सुटा ना. अरे पण नाही सुटली, सुटली नाही ना.
3401 रुपये बीट झाली अशोका कोथंबीर.
15 16 1601 रुपया, 1701 रुपया, 1801 रुपया, 1901 रुपया, 2001 रुपया, 2101 रुपया,
गाडी भरल्यावर
गावठी कोथंबीर आहे.
2101 रुपया, 2101 रुपया विशाल बोरकर.
विशाल बोर.
2101 रुपया बीट झाली. 2101 रुपया गावठी कोथंबीर.
1201 रुपया, 1301 रुपया,
अशोका कोथंबीर.
घेतली का ती?
1401 रुपया, 1411 रुपये, 1425 रुपये, 1451 रुपये, 1501 रुपया, 1501 रुपया, 1511 रुपये, 1525 रुपये,
काय भाऊ
अशोका कोथंबीर.
1601 रुपया, 1611 रुपये, 1611 रुपये, 1611 एवढे, 1611 रुपये, 1611 रुपये एवढे का?
1611 रुपये बीट झाली. अशोका कोथंबीर पुन्हा 1611 रुपये बीट झाली.
गपकी दादिया.
शेकडा 15 आहे का 20 आहे? 15 आहे का? चला.
ए कोण म्हणलंय आधी बघे.
ए हाय का नाही विचार आहे ना ना.
92 3 आहे का नाही ते सांग. 15 आहे का?
हा.
दाजी असा अँगल देऊ नको.
1751 रुपये, 2001 रुपया, 2101 रुपया, 2201 रुपया, 2301 रुपया, 2301 रुपया, 2401 रुपया, 2401 रुपया, 2401 रुपया, 2401 रुपया,
अशोका कोथंबीर.
अरे
2501 रुपया, 2551 रुपये, 2551 रुपये. अरे त्याला विचार, 2500, आता 2551 रुपये,
टाकाय चल.
ए टाक म्हणतोय रे.
2601 रुपया, 2601 रुपया, 2651 रुपये, 2660 रुपये, 2701 रुपया, 2751 रुपये, 2801 रुपया, 2851 रुपये, 2901 रुपया, 2901 रुपया, 2901
बाळा हिच्यापेक्षा कालची चांगली होती. याची गांड का लावड्या तू 16 रुपये पट्टी होऊ दे 16 वाजला चांगलं. 1670 वाली.
2901 रुपये बीट झाली अशोका कोथंबीर. अशोका कोथंबीर.
2701 रुपया, 2701 रुपया, 2701 रुपया, 2701 2701 रुपया, 2751 रुपये, 2751 रुपये रोड आहे का?
लावा ताकद.
2751 रुपये बीट झाली अशोका कोथंबीर.
चला लावा ताकद.
गावठी कोथंबीर.
17 18 51 रुपये, 2101 रुपया, 2001 रुपया, 2100, 2151 रुपये, 21 2201 रुपया, 2201 रुपया, 2201 रुपया.
गावठी कोथंबीर. 2201 रुपया बीट झाली. 2201 रुपया बीट. गावठी कोथंबीर 2201 रुपया बीट झाली. मामा काय माल आणला होता?
दाना मेथी.
दाना मेथी. काय हा कोणती व्हरायटी? अशोक आहे का?
अशोक अशोक.
अशोक आहे का? काय बाजारभाव भेटले आज?
2911 रुपये.
2911. काल काय भेटले होते?
काल 3000.
3000. बाजार वाढलेत ना?
वाढले.
किती माल, किती एकर केला होता दाना?
आता माझा 2 किलो झाला.
2 किलो ना? किती क्षेत्रामध्ये अंदाजे?
8 ते 10
10 गुंठे. 10 गुंठ्याला अंदाजे किती खर्च आला?
4.5-5.
4.5-5. पैसे भेटले ना? म्हणजे भांडवल फिटून पैसे भेटले ना? समाधानी ना? आणि मेथी आणली होती का?
मेथी नाही तर
हा, कुठले तुम्ही?
सविंदणे.
संविधाने, तालुका शिरूरचे आहेत. बरेच लांबून आले. चांगला माल पिकवला त्याबद्दल अभिनंदन. हो दादा, काय माल आणला होता?
कोथिंबीर आणली.
कोथंबीर. ही तुमच्यावाली ना?
हो, आपलं गावठी हो.
गावठी कोथंबीर आहे ना? काय बाजारावर भेटला?
3800.
3800. चांगला माल आहे, सुपर. काल काय भेटला होता?
काल नव्हती आणली.
काल नव्हती, आज पहिल्यांदा आणली. कुठले तुम्ही?
कवठे नाही.
कवठी माई, शिरूर का? शिरूर तालुका. किती एकरमध्ये गेली ती?
ते काय थोडं होतं, एक 2-4 किलो होतं.
2-4 किलो ना? किती भांडवल झालं होतं अंदाजे?
भांडवल काय त्याला 1000 रुपये.
हा, कमी होतं. किती माल आणला होता?
मला आहे 600.
600. 600 जोडे ना? भांडवल फिटून पैसे भेटले ना? चांगला माल पिकवला तुम्ही त्याबद्दल.
चांगल्या प्रतीचा माल पिकवला पैसे होता.
हा, चांगल्या प्रतीचा माल पिकवला.
आता म्हणून गेलं झालं, फुकट झालं.
आतापर्यंत फुकट झालं. चांगल्या प्रतीचा माल पिकवला त्याबद्दल शिवशासन या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलच्या वतीने आपले मनपूर्वक अभिनंदन.
21 रुपयाने गेला.
बाबा, काय आणला होता? दाना का?
दाना आणला.
गावठी होता का?
हा, गावठी.
काय बाजारभाव भेटला बाबा आज?
21 रुपये.
21 रुपये जुडी.
हा.
किती माल होता?
520 जुड्या होत्या.
520 जुड्या. किती क्षेत्रामध्ये केलता बाबा अंदाजे?
उगच होतं 2-3 गुंठ.
2-3 गुंठ्यात होतं ना? कुठले तुम्ही?
कवठ.
कवठ्याचे, बरेच लांबून आले. शिरूर ना?
हा.
चालतंय बाबा, चांगला माल पिकवला, चांगला बाजार भेटला, अभिनंदन तुमचा. धन्यवाद.
बाळवंडी.
दादा, दाना आणला होता काय?
हो, आज आणला होता, कोथिंबीर होती.
कोथंबीर आहे.
आणि एक समाधानकारक भाव मिळाला, 2900 रुपये भाव मिळाला.
2900. किती क्षेत्र केलं?
एक 10 गुंठ क्षेत्र आहे.
10 गुंठच होतं ना?
10 गुंठ क्षेत्र आहे. ते 16 नाही नाही, अशोका जातीचा आहे.
गावठी होती का चायना?
अशोका जातीचा माल आहे.
अशोका जातीचं आहे. माल चांगला निघाला असेल.
हो, माल चांगला आहे.
10 गुंठ्यात किती माल काढलाय दादा?
10 गुंठ्यात हा 1600 माल आहे.
1600 ना?
हो, आणि थोडीशी मर झाली पावसामुळे सध्या, परंतु काही ठीक आहे, समाधानकारक भाव समाधानकारक असल्यामुळे.
पावसामुळे मर झाली. समाधानकारक आहे. तुम्ही कुठले?
आम्ही सविंदण्याचे, शिरूर तालुका सविंदणे.
हा, हे 1600 जूड काढून आणायला साधारणतः किती खर्च आलाय?
एक 1600 दूर काढून आणायला एक 5,000 रुपये खर्च येतो आम्हाला.
5 इतर आणण्यापर्यंत किती आला?
म्हणजे काही भाडं, जेवण, खावणं, आमचे सर्वच खर्च झाला तर 5,000 रुपये
हा, 5-1 हजार. आणि अंदाजे किती रुपये झाले त्याचे?
एक 4,500 रुपये.
काल पण आणला होता का तुम्ही?
नाही, आजच आणला होता.
आजच आणला होता.
हो, आजच आणला होता.
म्हणजे चांगला,
एक समाधानकारक आहे, पण ठीक आहे, काय आलं समाधान.
म्हणजे चांगला बाजार भेटलाय. चालतंय, तुम्ही अतिशय चांगला माल पिकवला त्याबद्दल शिवशासन या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलच्या वतीने आपले मनपूर्वक अभिनंदन करतो.
आणि तुमचे वारंवार व्हिडिओ पाहत असतो. तुमचं व्हिडिओ पाहिल्यामुळे आम्हाला बाजारभावाचा अंदाज कळतो. रोज आम्ही व्हिडिओ पाहत असतो तुमचा, तेव्हा आम्हाला.
चालतंय, आपलं मनापासून आभारी आहे मी. धन्यवाद. असंच व्हिडिओ पाहत राहा, व्हिडिओला शेअर करा, जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत आपल्या व्हिडिओ पोहोचू द्या. मनपूर्वक आभारी.